कोणी आहे का?
The fucking D O double G.
Shilpa, ए शिल्पा, इकडे ये.
हा? काय झालं?
काल तू पाटलाच्या घरी चोरी केली ना?
ओ बाई, काही म्हणता का तुम्ही?
शिल्पा, त्या पाटलीनबाईनं रिपोर्ट दिला तुझ्या नावाचा. पोलीस बाहेर उभे आहे, मुकाट्यानं पोलिसाच्या सोबत चालली जा, नाहीतर तू अशी रोज रोज चोऱ्या करते, एक ना एक दिवस तुला जेलात जावंच लागणार. जा आता, पोलीस बघ सगळ्या बाजूनी तुला घेरलेला आहे.
खरंच का हो बाई? आता मी लहान लेकरू कुठं सोडून जाणार हो बाई आता? ओ बाई, आता मला तर जेलात जायची पायी आलीच. माझी एवढी मुलगी तुम्ही सांभाळसान का हिला?
बरं बरं, ये बेटा.
ठीक आहे बेटा, हा? मी येते बाळा, हा? लक्ष ठेवजो मग तुझं, हा? मी बात येते, हा? लक्ष कर जाऊ माझ्या मुलीवर, हा? खूप आभार तुमचेवाले, खूप उपकार.
हो हो,
आई चल, मी येते, जाते ट्युशनला.
बरं बरं, ट्युशनला जाते का बेटा? हो का, बरं बरं, थांब, वेणी छान घालायची. चल लवकर येशील हा?
ओ रत्नाबाई, रत्नाबाई,
ओ बाई बाई, कोण आहे तू? घरात कशी चालली एकदम?
ओ मी आहे ना शिल्पा.
अगं बाई शिल्पा,
ते जाऊ दे, माझी मुलगी कुठे आहे? ते मी तुम्हाला जवळ ठेवली होती ना, आता आता दाखवा ना कुठे आहे ते.
अगं हो, ओळखलं नाही काय तू तुझ्या मुलीला? ती धनश्री. ए धनश्री इकडे ये. ही बघ, ही बघ,
काय आहे?
ही आहे माझी मुलगी, एवढी मोठी झाली, बापरे.
हा?
अगं ये ना.
आई, ह्या कोण आहे? ह्या कोण आहे माहीत बाई? मला मा- त्याची मुलगी म्हणत आहे.
अगं मला घाबरू नको, मी तुझी आई आहे.
नाही अहो, तुम्ही नाही आहे माझी आई, माझी आई तर ही आहे.
ओ बाई, असं काय केलं तुम्ही तिले? मला सुद्धा ओळखत नाही ती मुलगी. असं काय जादू टोना केला हो तुम्ही?
जादू टोना.
मी तिच्यावर जादूटोणा केला हो, मी तिच्यावर प्रेम केलं, मी तिच्यासोबत सख्या आईसारखी वागली, मी तिला इंग्रजी शाळेत टाकलं, ती आता सातवीला आहे. हा जादूटोणा केला बाई मी.
ओ बाई, ते मला ओळखत ओळखत पण नाही, मला आई पण म्हणत नाही आहे ना. तुमच्या जवळ ठेवून काहीच फायदा नाही झाला. मला ते आई सुद्धा म्हणत नाही. त्यापरच मी माझ्या सोबत जेलात नेलं असतं ना, तर तिनं आज मला आई म्हणून हाक मारली असती.
पाच वर्ष जेलात गेली पण विचार तुझे तेच आहेत. मी तिला शिकवलं, स्वतःच्या पायावर उभं राहण्यास काबिल बनवलं आणि तू म्हणत काय केलं? सोबतही असती ना तर तिचा एक पाय जेलात आणि एक पाय घरात राहिला असता.
ओ बाई, मला माफ करा, मी तुमच्या पाया लागतो. तुम्ही माझ्या मुलीला शिकून खूप मोठं केलं. खूप खूप धन्यवाद ताई तुमचेवाले.
हे बघ बाई, आज ना उद्या ती तुला ओळखणारच आहे. तू चांगल्या मार्गावर लाग, चांगले कामं कर, मेहनत कर, कष्ट कर, ती आपोआप तुला आई म्हणेल.
बरोबर बाई, माफ करा, चुकी झाली. येते मी आता.